चितळेंची बाकरवडी ही जगभरात प्रसिद्ध आहे, पण आता याच बाकरवडीच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक केली जात आहे. चितळे बंधू मिठाईवाले कंपनीच्या नावे असलेला email I D, customer care number आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स वापरून बनावट बाकरवडीची विक्री केली जात होती आणि आता त्या बनावट चितळे स्वीट होमवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Pune चितळे बंधूचे नाव वापरत हुबेहूब पाकिट आणि इतर माहिती वापरत दुसऱ्या चवीच्या बाकरवडीची विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे पुण्यातील नामांकित चितळे बंधू मिठाईवाले यांची आणि ग्राहकांची फसवणूक होत असल्याची तक्रार विश्रामबाग पोलिसात करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणात प्रमोद प्रभाकर चितळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच चितळे बंधू यांनी ग्राहकांना आवाहन करत बनावट बाकरवडी खरेदी करू नका असं सांगण्यात आलंय. चितळे बंधू मिठाईवाले कंपनीचे इंद्रनील चितळे यांचे पर्सनल सेक्रेटरी यांनी ही तक्रार दिली आहे. त्या आधारे Pune पोलिसांनी चितळे स्वीट होमवर गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे गेल्या चार वर्षापासून चितळे बंधू मिठाईवाले कार्यालयात इंद्रनील चितळे यांचे पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम पाहतात. चितळे बंधू मिठाईवाले यांचा भोर तालुक्यातील मौजे रांजे येथे बाकरवडी तयार करण्याचा मुख्य प्लॉट आहे. याशिवाय पर्वती इंडस्ट्रीयल, टिमवी कॉलनी, मुकुंदनगर या ठिकाणी देखील बाकरवडी तयार करण्याचे छोटे युनिट्स आहेत. तसेच त्या पाकिटावर चितळे बंधू मिठाईवाले यांचे अधिकृत email I D, customer care number आणि वेबसाईट डिटेल्स हे पाकिटांच्या साईड पट्टीवर हुबेहूब छापले असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे तक्रारीच्या आधारे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा दोन, तीनशे पन्नास सहासष्ट सी, सहासष्ट ड अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. चितळेंची बाकरवडी ही जगभरात प्रसिद्ध आहे, पण आता याच बाकरवडीच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक केली जात आहे. चितळे बंधू मिठाईवाले कंपनीच्या नावे असलेला email I D, customer care number आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स वापरून बनावट बाकरवडीची विक्री केली जात होती आणि आता त्या बनावट चितळे स्वीट होमवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Pune चितळे बंधूचे नाव वापरत हुबेहूब पाकिट आणि इतर माहिती वापरत दुसऱ्या चवीच्या बाकरवडीची विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे पुण्यातील नामांकित चितळे बंधू मिठाईवाले यांची आणि ग्राहकांची फसवणूक होत असल्याची तक्रार विश्रामबाग पोलिसात करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणात प्रमोद प्रभाकर चितळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच चितळे बंधू यांनी ग्राहकांना आवाहन करत बनावट बाकरवडी खरेदी करू नका असं सांगण्यात आलंय. चितळे बंधू मिठाईवाले कंपनीचे इंद्रनील चितळे यांचे पर्सनल सेक्रेटरी यांनी ही तक्रार दिली आहे. त्या आधारे Pune पोलिसांनी चितळे स्वीट होमवर गुन्हा नोंदवलाय.
तर यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग जे Pune शहर पोलिसाचं आहे, त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती. त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर एक गुन्हा निष्पन्न झालेला आहे की पुण्यात एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक चितळे बंधू मिठाईवाले आहे, त्याचा एक बाकरवडीचा एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे. ह्याची मार्केटमध्ये एक कॉपी तयार करण्यात आली होती. विशेष करून कॉपी न सांगता की एक चितळे स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली, पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता. जसा की चितळे बंधू मिठाईवालेचा पाकिट आहे त्या प्र पासून वेगळे प्रकारचा होता, परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याचा कस्टमर केअर नंबर, त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल जे सर्व असतात त्यामध्ये email I D, website details वगैरे आहे, हा चितळे बंधू मिठाईवाल्याचे वापरले आहे. आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे दुसरे काही जनरल स्टोर्स आहेत त्या ठिकाणी पत्तासुद्धा आणि डिटेलसुद्धा जे आहे चितळे बंधू मिठाईवाल्याची देण्यात आली होती. म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैरवापर करून आणि मॅन्युफॅक्चरिंगच्या डिटेलचा गैरवापर करून फसवणूक जे आहे करण्यात आलेली आहे. त्या फसवणूकच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिताची कलम तीनशे अठरा दोन, तीनशे पन्नास आणि I T ॲक्टची सहासष्ट सी सहासष्ट डीचे अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्याचा तपास आता सुरू करण्यात आलेला आहे.
सर, हा गुन्हा कुणावर दाखल करण्यात आलाय? ते कोण आहेत?
हा जे गुन्हा आहे ते चितळे स्वीट होम जसा मी सांगितलेला आहे, सदरचा गुन्हा चितळे स्वीट होम आणि त्याचे प्रोप्रायटर आहे प्रमोद प्रभाकर चितळे या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास आता सध्या चालू आहे.
कोण आहेत ते मालक?